लाभार्थ्यांनी ग्रामपंचायत नोटीस बोर्डवरती सुद्धा हे पोस्टर लावलेलं आहे व गावात इतरत्र भागामध्ये सुद्धा ते पोस्टर लावण्यात येईल, तर ती माहिती वाचायची आहे.
वाटप आता होईल. मी केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री माननीय अमित शाह साहेबांना विनंती करते की त्यांनी मंजुरी पत्र त्याचं वाटप करावं. लाभार्थी आहेत शंकर किसन तोत्रे, निर्मला शंकर तोत्रे, तालुका आंबेगाव, ग्रामपंचायत कुरवंडी. ह्यांचं कच्चं घर आहे आणि पशुपालन हे उदरनिर्वाहाचं त्यांचं साधन आहे. शंकर किसन तोत्रे आणि निर्मला शंकर तोत्रे. यानंतरचे लाभार्थी आहे शरद गजानन भारती, कमल शरद भारती, तालुका बारामती, ग्रामपंचायत मेखळी. त्यांना दोन मुलं आहेत आणि गावातील ग्रामदेवतेचं जे मंदिर आहे त्याचे ते पुजारी आहेत आणि त्यांना जी दक्षिणा मिळते तोच त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन आहे. स्वतःची शेती नाहीये त्यांची. यानंतर विराज राजेंद्र पाटोळे, तालुका दौंड, ग्रामपंचायत नांदवीज. विराजला आई वडील नाहीयेत. FY BCom मध्ये तो शिकतोय. त्याला दोन लहान भाऊ आहेत आणि छपरामध्ये वास्तव्य असलेलं असं त्याचं.